तो राजहंस एक. दिनांक 18 नोव्हेंबर 2024. दीक्षाभूमी. रेखा काकू, 4 दशकानंतर तुम्हाला वाकून नमस्कार करता आला, पण एका विमनस्क मनस्थितीत. जेमतेम वर्षभराचा आपला स्नेह, त्या स्नेहाचं जे सळसळतं चेतन निमित्त होतं ते म्हणजे समीर. कैलासवासी हा शब्द लिहिताना हात थरथरतोय. 15-16 वर्षाचं कॉमन वय असलेले आम्ही सगळे सवंगडी, मन्या, सम्या, गजरी आणि बरेच. देखणा, हजरजबाबी आणि रुबाबदार असा की जणू थोरल्या पुराणिक साहेबांचं प्रतिबिंबच. तोच डौल, तेच मार्दव, दिसण्या बोलण्याचा तोच आवेग, आवेश, तोच आदरयुक्त दरारा. आज 2024च्या नोव्हेंबरात तुम्हाला पाहिलं. माझी तुमच्याकडे बघण्याची हिंमतच होत नव्हती. आयुष्याच्या या संध्याकाळी दिलखुलास भरभरून जीव लावणाऱ्या जीवाच्या जीवलागाला गमवावं लागणं, पाठोपाठ ज्याच्या येण्यानं तुम्हा उभयतांच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं पूर्णत्व प्राप्त झालं त्या समीरचा अशा अत्यंत दुर्दैवी पद्धतीनं शेवटचा निरोप घ्यावा लागणं. मृत्यूचं कारण कधीच भावनिक किंवा मानसिक स्तरावर स्वीकारार्ह नसतं, ते बौद्धिक आणि वैचारिक पातळीवरच समजून घ्यावं लागतं. असो, तुम्हाला खंबीर व्हावं लागेल, उभं राहावं लागेल समीरच्या पत्नीची आई होण्यासाठी. तिच्या अवस्थेची तर कल्पनाच न केलेली बरी. तिलाही सगळं बळ एकवटून मुलींची आईही व्हायचंय आणि बाबाही. तिच्याशी मी काय बोलू? माझे ओथंबलेले 4 शब्द तिच्यापर्यंत पोहोचवा. काकू, 14 दिवसांच्या उपचाराचे आन्निक उरकल्यानंतर शोक बाजूला सारून दिनचर्या सुरू करा असं सांगून उपरणं झटकत उपाध्याय पुढच्या पौरोहित्याला निघून जातात. पहिल्या वर्तुळातल्या आप्तांनाही काळजावर दगड ठेवून निघावंच लागतं. राहुल आणि अनघाला त्यांचं वय विसरून मोठं व्हावं लागलेलं मी पाहिलं. मोठ्या भावाचं अकस्मात जाणं त्यानं तुमच्यासाठी आणि रिद्धीसाठी हिमतीनं सोसलं.
मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, या समर्थांच्या वचनाचा आधार वाटतो, आदर वाटतो. पोळलेला जीव शांत सामान्य व्हायला लागणारा अवधी अधिक व्याकुळ करणारा असतो. असो, सर्वशक्तिमान परमेश्वर तुम्हा सगळ्यांनाच यातून बाहेर येण्याचं बळ प्रदान करो. समीरचा भूतकाळच आता तुमच्या वर्तमानात साथीला आहे. तशा आठवणी या क्लेशकारकच. रम्य हव्या हवेचे क्षण हातातून निसटले म्हणून आणि दुःखकारक उभयस्थळी टोचणारेच. 40 वर्षांपूर्वीची समीरच्या गोतावळ्यातली काही प्रातिनिधिक नावं नोंदवतो. त्याच्या तिथल्या यात्रेसाठीच्या शांततेकरता प्रार्थना करतो. थांबतो. समीर, तुझेच गजानन ताडे, मनीष खरगोणकर, संजय कुटे, माटे, माधुरी राठी, अर्चना टापरे, मिश्रा गुरुजींची कन्या आणि सारे. विस्तार भयापोटी सगळी नावं देता आली नाहीत. बाल्या, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, तत्कालीन औरंगाबाद. धरमपेठेतलं विषण्णतेचं ओझं साथीला घेऊन दीक्षाभूमीत महामानवाला शरण गेलो आणि या 4 ओळी लिहून शांतवलो.